माऊ कसं आलं?
मस्त झालं.
मंथनचं बघ, आई शपथ, सगळं चिकन इकडे आलंय. छान. कुठे जातं सगळे विचारतात, कुठे गेलं सगळं फूड?
Daddy's victim.
हे ना chicken tandoori chicken बघा, सगळे म्हणजे खाऊन फस्त पण झालं आणि अव्हन नसला, तंदूर नसला तरी अगदी सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तुम्ही बघू शकाल काय मस्त दिसतं हे चिकन आणि फटाफट बनवून तयार होतं, रसरशीत होतं, ज्युसी बनतं आणि त्याचा मसाला पण घरी केलेला आहे, तंदूर मसाला. क्या बात आहे. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण आहे ना मस्त असं तंदुरी चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. बरं, हे चिकन बनवण्यासाठी आपण अव्हनचा वापर करणार नाही, याचा तंदुरी मसाला तोही घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्याचसोबत हे मस्त असं क्रिस्पी कसं व्हावं त्यासाठीही टिप्स आहेत. तर पटकन रेसिपी सुरू करूयात आणि अशा छान छान रेसिपीसाठी यूट्यूबवर Madhurasrecipe मराठीला पटकन subscribe करा. आता यामध्ये ना मसाला वगैरे करणार, त्यामुळे प्रपोर्शन्स खूप महत्त्वाचे आहेत आणि ते एक्झॅक्ट हवेत. तर सगळ्यात आधी सुरुवात करूयात चिकनपासून. सो चिकन आणि ते मॅरिनेशन. तर इथे मी घेतलेलं आहे तीन चिकन लेग पीस. हे साधारण वजनी सातशे ग्रॅम भरतात. हे मॅरिनेट करण्यासाठी दोनशे ग्रॅम दही आहे, आलं लसूणची पेस्ट आहे चमचाभर, हळद आणि लिंबू. हे जाईल आपलं पहिलं मॅरिनेशन. तंदुरी मसाला आपला त्याला तयार करायचा आहे, त्यासाठीचं पण हे अचूक प्रमाणात हवं. एक वाटीभर अख्खे धने दहा ग्रॅम आहेत अंदाजे, दहा लवंगा, दहा काळी मिरी, जितके धणे त्याच्या अर्ध्या प्रमाणात इथे जिरे घेतलेले, एक मसाला वेलची आणि एक हिरवी वेलची आहे, जायपत्री आहे एक, एक एखाद तुकडा दालचिनीचा आहे, अगदी चिमूटभर आपल्याला जायफळही लागणार आहे, एक चमचाभर कसुरी मेथी, पाव चमचा काळं मीठ, एक चमचा इथे लागेल आपल्याला बडीशेप, कच्ची बडीशेप आहे, दहा ग्रॅम इथे आहे हे लाल तिखट आहे, बॅडगी मिरचीची पूड आहे, अगदी एक छोटंसं चक्री फूल आहे आणि चवीपुरतं मीठ. हे सगळं आपलं तंदुरी मसाल्याचं साहित्य आहे. आणि इथे मी एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर ते कॉर्नफ्लॉवर कशासाठी घेतलं आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे, हे सगळं आपण बघणार आहोत पुढे सगळ्यात शेवटी. आता रेसिपी सुरू करूया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी Madhurasrecipe मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
परत तंदुरी मसाल्यामध्ये आणखी एक साहित्य लागणार आहे, ते म्हणजे जिंजर पावडर. सुंठाचा एक छोटा तुकडा घेतला तरी चालेल जिंजर पावडरच्या ऐवजी. इथे हा लेग पीस घ्यायचा आणि याला आहे ना असं स्लिट करून घ्यायचं, म्हणजे हा जो मसाला किंवा मॅरिनेशन आपण करणार आहोत ते आतपर्यंत जाईल. आता हे चिकन छानपैकी आपण स्लिट करून घेतलंय. यावर घालायचे आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस. लिंबामुळे काय होतं ना, चिकन छान असं सॉफ्ट होतं, म्हणजे शिजल्यानंतर, बेक केल्यानंतर त्याचा जो आतला ज्युसीनेस आहे, सॉफ्टनेस आहे, तो छान राहतो. चिकन आहे ना व्यवस्थित यामध्ये मॅरिनेट करूयात. आता हे छानपैकी असं मॅरिनेट केलं, हे आपलं झालं पहिलं सेट ऑफ मॅरिनेशन, की हे अर्धा ते पाऊण तास झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवून देऊया. चला आता तंदुरी मसाला तयार करायला घेऊयात, पण पुढे आपल्याला हे तंदुरी चिकन मॅरिनेट करण्यासाठी नॉर्मल दही नाही तर घट्ट दह्याचा वापर करावा लागतो. तर इथे काय केलंय, एक गाळणी घेतली आहे, त्याच्याखाली बाऊल ठेवलाय आणि त्याच्यावर असं एक सुती कापड किंवा रुमाल ठेवायचा आणि यावर आहे ना हे सगळं दही घालूयात आणि यातलं पाणी जितकं शक्य असेल ना तितकं काढून घ्यायचं. थोडं घट्टसर करून घ्यायचं, म्हणजे काय होतं, हा जो तंदूर चिकनचा जो मसाला आहे तो सुटत नाही, छान त्या दह्यासोबत मिसळून जातो आणि चिकनलाही छान घट्ट स्टिक होतो. चला आता दही यामध्ये घातलं रे घातलं की तुम्ही बघू शकाल यातलं ते जास्तीचं पाणी आहे ना ते असं खाली पूर्ण निथळायला सुरुवात होते, खाली पाणी जास्त आणि वरचं जे आहे ते छान असं घट्ट दही तयार होतं. आता आपण तंदुरी मसाला बनवायला सुरू करूयात. तर इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे, यामध्ये सगळ्यात आधी घालायचे अख्खे धने आणि धनेत ना मिनिटभरच फक्त भाजून घ्यायचे, रंग नाही बदलला पाहिजे, हलकासा त्यातून सुवास येईपर्यंत फक्त भाजायचे, एक मिनिट पण खूप होईल. आता इथे ना हे अख्खे धनेत की नाही मस्त असं त्याचा सुवास दरवळायला सुरुवात झाली आहे आणि हलकासा रंग बदलतोय. आता या स्टेजला यामध्ये घालायचे जिरं, बडीशेप, चक्री फूल, दालचिनी आणि जावित्री, लवंग, काळी मिरी आणि हे सगळं आहे ना एक दोन मिनिटं फक्त भाजून घ्यायचं. या मसाल्यांचा रंग अजिबात बदलला नाही पाहिजे, फक्त त्याचा आहे ना हलकासा सुवास दरवळेल इतपतच भाजायचं.
छानपैकी मसाले भाजले गेलेत. मसाल्यातून अजिबात धूर वगैरे येत नाही, तुम्ही बघू शकाल. हलकासा रंग बदलला आहे, खूपही नाही. खूप आहे ना जास्त भाजायचं नाही, खूप जास्त भाजलं ना की या मसाल्यांचा कडवटपणा उतरतो आणि मग ती चव छान नाही लागत. आता या स्टेजला यामध्ये घालायची आहे कसुरी मेथी आणि ही वेलची. तर ही जी पॅनची जी हीट आहे किंवा गरमी आहे त्याच्यात हे मसाले छान भाजले जातात. वेलची पण खूप ड्राय रोस्ट करायची गरज नाही आहे. हलकेसा गरम किंवा हीट त्याला लागली की ते छान त्याचा स्वाद रिलीज होतो. आता हे ना हलकंसं थंड करूयात आणि मग दळून घेऊयात. आता हे सगळे भाजलेले मसाले हलकेसे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि याची आहे ना पूड तयार करायची. चला, हा जो आपला बेसिक मसाला आहे तो तयार आहे. आता एवढा छान सुवास दरवळतो ना या ताज्या मसाल्यांचा. यामध्ये घालायचे लाल तिखट, सुंठ पूड म्हणजे जिंजर पावडर, काळं मीठ आणि जायफळ जे घेतलेलं आहे हे जायफळ हलकंसं अगदी चिमूटभरच टाकायचं, खूप नाही. त्याचा स्वाद खूप छान येतो या तंदुरी मसाला. आणि हे पुन्हा सगळं मिक्सरमध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं. चला, आता हा आहे ना सगळा मसाला काढूयात. वा, कमाल दिसतोय मसाला आणि या ताज्या ताज्या मसाल्याचा ना खूप छान सुवास दरवळतो. आता हा मसाला तंदुरीसाठी तुम्ही वापरू शकता. टिक्काची कुठली डिश असेल, चिकन टिक्का, पनीर टिक्का, त्यामध्ये या मसाल्याचा स्वाद आणि चव कमाल लागते. वा, चला आता इथे ना हे दही थोडंसं ओझं ठेवलं होतं यावर आणि हे बघा छान हे घट्ट झालंय, दाटसर झालेलं आहे. आता हे, हे खालचं पाणी आहे ना दही दह्यातलं, यामध्ये खूप सारं प्रोटीन असतं. हे पाणी तुम्ही कढी किंवा आमटी करताना त्यामध्ये घातलं ना, इवन कणिक मळताना जरी घातलं तरी चालू शकतं. आता हे सगळं दही घेऊयात, पूर्ण घ्यायचं आहे. यावर आता हा चार चमचे तयार मसाला घालूयात. चला, आता हा छानपैकी मसाला यामध्ये ॲड केला की यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं. चिकन मॅरिनेट करताना मीठ घातलेलं आहे, तंदुरी मसाल्यामध्ये पण काळं मीठ आहे, त्यामुळे मिठाचा वापर जरा बेताने करा. थोडासा ना केसरी रंग घालते, घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, पण थोडा त्याला हॉटेल स्टाईल रंग येईल म्हणून घालते. एक चमचाभर तेल. आता हे सगळं आहे ना एकत्र एकजीव करूयात. हे जे स्लिट्स आपण केलेत ना यामध्ये पण हा मसाला छान घालून घेऊयात.
चला हे बघा, छान असं आहे ना कोट झालेलं आहे हे चिकन. आता याला छान असं आहे ना मी सजेस्ट करेल की हे छान होण्यासाठी शक्यतो रात्रभर हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवा आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा बेक करायचं ना तेव्हा फ्रीजमध्ये एक तास बाहेर रूम टेम्परेचरवर काढून ठेवा. फ्रीजमध्ये मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं. हा एक खूप प्रश्न असतो की मॅरिनेट रूम टेम्परेचरला करायचं का फ्रीजमध्ये ठेवायचं रात्रभर ठेवणार असाल तर. आणि जेव्हा बेक करायचं त्याच्या आधी एक तासभर बाहेर तो बाउल काढायचा आणि मग बेकिंगला लावायचा, म्हणजे ते रूम टेम्परेचरला येतं. पण तुम्हाला जर लगोलग करायचं असेल तर कमीत कमी चार तास तरी याला ना मॅरिनेशनची वेळ द्या. चला इथे चिकन आहे की नाही छानपैकी मॅरिनेट झालेलं आहे. रात्रभर नाही ठेवलं, चार तास बरोबर मॅरिनेट झालेलं आहे. मस्त असं रसरशीत दिसतंय. आता यावर आहे ना थोडंसं तेल घालूयात, ते का तेही सांगते. आता तुम्हाला अव्हनला लावायचं असेल ट्रे घ्यायचा, त्यावर जाळी येते. ट्रेमध्ये शक्यतो फॉईल टाकायची, म्हणजे ट्रेमध्ये खराब नाही होत, त्याचे जे ड्रॉप्स पडतात त्यामुळे. जाळी असते, जाळीवर हे चिकन ठेवायचं आणि एकशे आणि चिकन शक्यतो थोडं हाय हीटवर करायचं, म्हणजे दोनशे डिग्री सेल्सिअसवर साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटात हे छान तंदूर किंवा ग्रिल होऊन तयार होतं. आता आपण आज बनवणार आहोत हे कुकरमध्ये. आता मी सुरुवातीलाच कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं आणि तुम्हाला म्हणाले होते मी नंतर सांगते. तर चाळणी घ्यायची, हे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आणि हलकंसं आहे ना हे चिकनवर असं घालून घ्यायचं, कोट करायचं. तर याचं कारण काय सांगते, यामुळे ना आपलं हे जे चिकन आहे की नाही हे छान बाहेरची बाजू कुरकुरीत व्हायला मदत होते आणि ॲट the same time याचा मसाला आहे ना छान इंटॅक्ट राहतो या कॉर्नफ्लॉवरमुळे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मैदा जरी तुम्ही थोडा स्प्रिंकल केला ना तरी हे कमाल त्याचा इम्पॅक्ट येतो, मस्त असं कुरकुरीत होतं. आता हे ना आपल्याला कुकरमध्ये बनवायचं आहे, तर कुकर छान कडकडीत तापवून घेतलेला आहे. कुकरच्या बेसला आहे ना असं एक स्टँड ठेवायचं, स्टीलचं किंवा मेटलचं स्टँड, त्यावर एक डबा ठेवायचा असा आणि डब्यावर ही अशी एखादी जाळी किंवा प्लेट ठेवायची. या जाळीला आपण हलकंसं तेल लावून हे ग्रीस करून घेऊया. आणि आता यावर हे जे चिकन आपण तयार करून घेतलंय हे चिकन ठेवूयात. बघा हे मस्त दिसतंय चिकन हे. आता यावरही थोडंसं तेल मी घालते, अगदी ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता कुकरचं झाकण आहे, याची शिट्टी काढायची, रिंगही काढायची आणि झाकण लावायचं. झाकण याला चिकटत नाही ना हे चेक करायचं. आणि मीडियम टू हाय हीट म्हणजे हलक्याशा मोठ्या आचेवर छान बेक करून घ्यायचं, बघायचं देखील नाही. चला, छानपैकी तीस मिनिटं हे कुकरमध्येच असं शिजवून घेतलेलं आहे, बेक केलं आहे. आता चेक करूयात. आहा हा हा हा, कमाल. थोडंसं इथे झाकणाला चिकटलं हे, पण काही हरकत नाही. काय मस्त दिसतंय हे. हा हा हा, छान टोस्ट झालेला आहे. हे बघा, दोनही बाजूने बघा मस्त दिसतंय आणि शिजलंय मुख्य म्हणजे. आता काय करू शकतो, आता हे काढूयात आपण डिशवर. कमाल दिसतंय, असं वाटत नाही अजिबात की आपण हे कुकरमध्ये केलंय. आता आपण बाहेर जे खातो ना तंदुरी चिकन, तर त्याला आहे ना छान असा हे असतो, एक फ्लेवर असतो तंदूरचा. आता तो कसा आणायचा ते तुम्हाला दाखवते. आता याला तंदूर चव देण्यासाठी ना मस्त हा देसी आपला हॅक आहे. गॅस गरम केला, यावर ना मधोमध असा हे छान कोळसा आहे, लाकडी कोळसा, तो घेतला. त्या कोळशावर थोडंसं तेल घालायचं म्हणजे त्याचा धूर तयार होतो. हे बघा, आता हे चिकन पीस छान असा चिमटा घ्यायचा, हवा तर मदतीला एखादा हे पण घ्या चमचा, आणि याला ना सगळं असं रोस्ट करून घ्यायचं म्हणजे ते छान रंग पण येतो रोस्टेड आणि चवही ती तंदूरची जी चव आहे ना ती पण छान त्यामध्ये येते. हे बऱ्यापैकी मोठा लेग पीस आहे, त्यामुळे त्याला सपोर्ट मजबूत हवा, नाहीतर ते धपकन पडेल. चिमट्याच्या फक्त वजनावर चिमटा फक्त त्याचं वजन नाही पेलू शकणार. हे बघा, हे असं गॅसवर पकडलं ना ती एकतर कोळशाची धुरी पण त्याला लागते आणि त्याचा स्वादही छान त्यामध्ये उतरतो आणि अगदी म्हणजे हॉटेलमधलं तंदूर चिकन खाल्ल्यासारखं फील येतो. कोळशाने पण छान पेट घेतलाय बघा, आले की नाही परफेक्ट तंदूर, त्याला मार्क्स आलेले आहेत. हे बघा छान डाग आले. आता हे उलटून ही बाजू पण छान रोस्ट करूयात. आहे की नाही भारी आयडिया. सगळ्या बाजूने ते क्रिस्पी होतं. जे कॉर्नफ्लॉवर टाकलं त्यामुळे त्याचा जो मसाला आहे ना तो अजिबात सुटलेला नाही आहे आणि थोडा हलकंसं त्या कोटिंग ना तेही क्रिस्पी व्हायला त्या कॉर्नफ्लॉवरमुळे मदत. चला, कमाल, मस्त असं आपलं तंदूरच्या चवीचं हे तंदूर चिकन बनवून तयार आहे. आता हेही काढूयात आणि हे.
माऊ कसं आलं?
मस्त झालं.
मंथनचं बघ. आई शपथ, सगळं चिकन इकडे आलंय. छान. कुठे जातं सगळे विचारतात, कुठे गेलं सगळं फूड?
Daddy's victim.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.